माझा मुलगा मोबाईलशिवाय जेवतच नाही. काल तर डीमार्टला गेलेलो घराचं सामान आणायला, तिथे कुठले ते प्रिंगल्स काय कोणते ते आपले असतात ना चिप्स, तेच पाहिजे. मी नाही म्हटलं तर रडायला लागला, तिथेच लोळत राहिला. असे आणि अशासारखे बरेच प्रश्न हल्ली माझे क्लायंट्स मला विचारतायत आणि त्यामुळे मी विचार केला मुलांवरच आपण एक सुंदरसा व्हिडिओ बनवूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मुलं का हट्टी होत आहेत, का त्यांना सारखं स्क्रीन पाहिजे आहे, फोकस करत नाही आहेत, तर त्याचे रिझन्स काय आहेत, त्याच्यावर सोल्युशन्स पण म्हणजे त्याची कारणं काय आहेत, त्याच्यावर आपण काय करायला पाहिजे, न्यूमरॉलॉजिकली म्हणा किंवा ग्राफॉलॉजिकली म्हणा किंवा ॲस्ट्रॉलॉजिकली, याच्यावर काय आपण सोल्युशन देऊ शकतो, हे सगळं आज मी आपल्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. नमस्कार, माझं नाव आहे डॉक्टर Vijayshri Chitlange. तर बघा मित्र आणि मैत्रिणींनो, की बऱ्याचदा काय होत आहे हल्ली मुलांमध्ये आपणही बघतो की मूल जेवत नसेल तर आई सरळ मोबाईल देते आणि म्हणते जाऊ दे बाबा, जेवतो तरी आहे ना. सुरुवात कोणी केली? आईने केली आहे. त्यानंतर आपण कुठे फिरायला गेलो, त्याला कुठे काही दिसलं, रडायला लागला, आपण बाबा म्हणतात दे ना त्याला, चूप कर ना, झाली सुरुवात. त्यावेळेस तो 2-3 वर्षाचा होता. मुलांनी काही खोड केली, काही चूक केली, आई त्याच्यावर ओरडली, लगेच आजी येईल, आजोबा येतील किंवा त्याचे बाबा येतील आणि म्हणतील माझ्या पिल्लूला का मारलं? आणि हे सगळं पिल्लूच्या समोर होत आहे. मग पिल्लूला काय वाटतं, म्हणजे मी जे करेल ते बरोबर आहे, आई जे करती आहे किंवा दुसरं कोणी बाबा जे करतायत ते चुकीचं आहे. तर आपल्याला हे सगळं का घडतं? तुम्हाला हे पण माहिती असेल की घरामध्ये जेव्हा जर दोन मुलं आहेत, दोन मुलं किंवा मुली, तर जो मोठा असतो ना तो रिस्पॉन्सिबल असतो. का? कारण आपण त्याला काय म्हणतो, तू मोठा आहे ना, तू मोठा आहे ना, तू समजून घे. हा जो मोठा मुलगा असतो ना, हा 6 वर्षाचा असतो ना तरी मोठाच होऊन जातो, आणि जो छोटा असतो तो 20 वर्षाचा घोडा झाला, करेक्ट म्हणते मी, 20 वर्षाचा घोडा झाला तरी आपण काय म्हणतो, नाही ग तो लहान आहे, नाही ग तो लहान आहे. तर बघा आपण कुठे चुकतोय. ॲज अ पॅरेंट्स म्हणून आपल्या पण काही रिस्पॉन्सिबिलिटीज असतात. आपण स्वतः स्क्रीन स्क्रोल करतो आहे आणि मुलाला म्हणतो की अभ्यास कर, तो करणार आहे का? नाही करणार. घरामध्ये बाबा आतमध्ये झोपले आहेत, कोणीतरी आलेलं आहे, ते मुलाला काय म्हणतात, जा त्यांना सांग माझे बाबा घरी नाही आहे. तो जातो आणि म्हणतो बाबांनी सांगितलं आहे की माझे बाबा घरी नाही आहे. होतं ना असं. त्याला काय वाटतं म्हणजे छोटे छोटे खोटं बोललेलं चालतं. पण आता तुम्ही म्हणाल माझ्या घरातले जे 2 मुलं आहे, एक खूप समजूतदार आहे, एक खूपच मस्तीखोर आहे, मग असं का? कारण पॅरेंटिंग तर दोघांसोबत सेमच होत आहे. तर इथे येते ॲस्ट्रॉलॉजी.
ॲस्ट्रॉलॉजी येते, त्यांचं बिलीफ येतं. कारण जेव्हा मूल मोठं असतं तेव्हा आपण त्यांच्यासोबत जसं वावरतो, जसं बोलतो ते थोडं वेगळं असतं. कारण फर्स्ट चाइल्ड हा ऑलवेज पॅम्परिंग चाइल्ड असतो. आपण त्याच्यावर इतके संस्कार टाकायचा प्रयत्न करतो ना की हे विसरून जातो की तो मूल आहे, तो 4 वर्षाचाच आहे. आणि कधी कधी इतकं फ्रीली घेतो की त्याला मोबाईल पण देऊन टाक, त्याला चॉकलेट पण दे, तो फोकस करत नसेल, अभ्यास करत नसेल तर जाऊ दे ग, म्हणजे हे इम्बॅलन्स करतो आपण. असं करायला नको पाहिजे. आता येऊया ॲस्ट्रॉलॉजीवर. तर ॲस्ट्रॉलॉजी किंवा न्यूमरॉलॉजी याच्यावर कशी काम करते? जेव्हा आपण मुलांची कुंडली बघतो तर फर्स्ट हाऊस म्हणजे पहिलं घर किंवा पहिला भाव जे म्हटलं जातं तो असतो लग्नाचा किंवा स्वतः, त्याला म्हणतात की स्वतःचं घर. आणि त्या घरामध्ये जी राशी असेल त्या राशीचा स्वामी म्हणजे त्या राशीचा प्लॅनेट हा कुठल्या घरामध्ये बसलेला आहे. फॉर एक्झाम्पल तो 6व्या घरात बसलेला असेल म्हणजे 6th house म्हणजे 6वा भाव ज्याला म्हणतात तो असतो हट्टीपणाचा, राग करण्याचा. 8व्या घरामध्ये असेल तर तो कधीच कोणाचा ऐकणार नाही. आपण म्हणतो ना याला काय करावं काही कळत नाही, आमच्या आबांशी सगळे घाबरतात पण हा मुलगा कोणाशीच घाबरत नाही, त्या आबांशी पण घाबरत नाही, कारण तो तसे कर्म घेऊन आलेला आहे. कारण का तर तो त्यांनी त्याची कुंडली तशी लिहून आणलेली आहे. आता याच्यावर करायचं काय आहे, तुम्हाला 2 कार्य करायचे आहेत. आपल्याला त्यांचा बुध जे बुद्धी देतं आणि गुरु म्हणजे जे नॉलेज देणार आहेत, जी बुद्धी आहे मुलांजवळ ती बुद्धी कशी यूज करायची, फोकस कसं करायचं. जसं मी सुरुवातीला म्हटलं की मुलं फोकस करत नाही, मग तो अभ्यास असू दे की तो स्पोर्ट्स असू दे की दुसरं काहीही गोष्टी असू दे, घरकाम म्हणूया आपण. मुली जेव्हा घरकाम आपण सुरुवात करतो मुलांना आणि मुलींना शिकवायला की बाबा थोडंसं पाणी दे किंवा वाढायला सुरुवात कर किंवा पोळ्या करायला कर किंवा भाजी कट करून दे, तरी त्यांचं लक्ष नसतं. म्हणजे वेंधळेपणा जे आपण म्हणतो हा पण दिसतो. तर हा कधी चांगला होईल मुलांचा, जेव्हा त्यांचा गुरु हा चांगला होईल. आता हे चांगलं कसं करायचं आहे, तर तुम्हाला मुलांच्या हातात लेफ्ट हँडमध्ये, मुलगा असू दे की मुलगी असू दे, त्यांच्या लेफ्ट हँडमध्ये म्हणजे डाव्या हातामध्ये एक पिवळा धागा बांधायचा आहे. कधी बांधायचा, गुरुवारी तुम्ही नक्की बांधू शकता. तिथे हा एक काम झालं. त्याच्यानंतर हळद, आपल्याला त्यांना हळदीचं तिलक लावायचंय. कुठे, उजव्या हाताला. उजव्या हाताची ही बघा ही इंडेक्स फिंगर असते, इथे आपल्याला एक जस्ट तिलक लावायचं आहे इथे, त्याच्यानंतर इथे आणि त्यांच्या जिभेला आणि नाभीला, पण इथे मात्र लावायचंच आहे. याच्याने काय होणार तर गुरु त्यांचा स्ट्रॉंग होईल. एक आता खाण्यापिण्याबद्दल थोडंसं बोलूया. मुलांनी कमीत कमी दिवसभरात एकदा तरी स्वयंपाकघरात बसून जेवण करायचं आहे, कारण फोकस हा राहू सुद्धा देतो. पण मी तर म्हणेल मुलांनीच नाही तर घरातले सगळ्या मेंबरनी संध्याकाळी सोबत बसून एकदा जेवण करायलाच पाहिजे. संध्याकाळी सगळेजण स्वयंपाकघरात बसले, कोण कोण सगळे सोबत स्वयंपाकघरात जेवतात एका सोबत, हे मला कमेंट करायला विसरू नका. मला खूप आवडेल जर तुम्ही पूर्ण परिवार हा स्वयंपाकघरात खाली पालगोटी मारून जेवत असाल तर मला नक्कीच कमेंट करा. असो, पुढे आपण म्हणूया की का आपल्याला स्वयंपाकघरात जेवायचंय. स्वयंपाकघर हे मंगळाशी रिलेटेड आहे. तिथे जेवल्याने मुलांचा मंगळ आणि राहू हे दोन्ही शांत होतात. जे कोणी जेवणार आहेत, फक्त मुलंच नाही, तर याच्याने काय होतं, आपण फोकस होतो, तर मुलांचं जरा फोकस वाढेल. त्यांना फोकस करण्यासाठी अजून एक आहे की त्यांची हँडरायटिंग. हे बघा, मी ॲस्ट्रॉलॉजिकली तर बरेच तुम्हाला वेगवेगळ्या रेमेडीज देऊ शकते, पण ते मुलांनी करायला पण पाहिजे. म्हणून मी तुम्हाला एक सिम्पल रेमेडी आता इथे सांगितलेली आहे की त्यांच्या हातामध्ये पिवळा धागा आपल्याला बांधायचा आहे, जो प्रत्येक स्कूलमध्ये प्रत्येक शाळेमध्ये अलाउड असतो. आपण एवढं सांगू शकतो की आमच्या घराचं आहे ते आम्हाला बांधायचं आहे, that's it, तेवढं तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर आपण अजून एक काम करा, पिवळ्या कलरचा रुमाल त्यांच्या बॅगमध्ये ठेवा किंवा पिवळ्या कलरची बॅग मुलांना वापरायला लावा, म्हणजे त्यांना त्याचा फायदा होईल. हे बघा, लगेच असं होत नाही मॅजिक. हा असा आज मी केलं या गुरुवारी आणि पुढच्या गुरुवारीच माझा मुलगा धड धड वाचायला लागेल, हे काय असं मॅजिक होत नाही. जसं हल्ली रील्स येत आहेत ना, हे करा एका 24 तासात करोडपती, असं काही होत नसतं. म्हणून इथे पण असं काही होणार नाही आहे. जे कर्म तुम्हाला करावे लागणार आहे आणि थोडं हळूहळू वेळ पण द्यावा लागेल. सबकॉन्शियस माइंड चेंज तर करावा लागेल ना. तर सबकॉन्शियस माइंड कशाने चेंज होतो? हँडरायटिंगनी चेंज होतो. आता मुलांना आपण एवढं तर बसून करू शकतो. 13-14 वर्षापर्यंतच्या मुलांची हँडरायटिंग आपण चेंज करून घेऊ शकतो. आफ्टर 14, मॅक्झिमम 16 नंतर, म्हणजे 16 वर्षानंतर हँडरायटिंग ही शक्यतो चेंज होत नाही, कारण आपला सबकॉन्शियस माइंड जो आहे हा फिक्स झालेला असतो. म्हणजे त्याच्यामध्ये काही गोष्टी या ज्या आहेत त्या चेंज होणं थोडं कठीण आहे, होत नाही असं नाही, थोडं कठीण आहे, थोडा वेळ जास्त जातो. तर तुम्हाला काय करायचं आहे, एस लेटर आहे, टी लेटर आहे, एम लेटर आहे, हे व्यवस्थित लिहून घ्यायचे आहेत. आता व्यवस्थित म्हणजे कसे, बऱ्याचदा तुम्हाला माहिती आहे एस म्हणजे हा फक्त एक सारखा दांडीसारखा लिहिलेला असतो. टी मध्ये खाली असं पूर्ण गोल केलेलं नसतं, just standing line sleeping line, तसं नको. स्मॉल एम आहे. ह्या जे छोटे छोटे लेटर्सनी जे आहेत ना ग्राफॉलॉजिकली, आता ग्राफॉलॉजिकली मुलांमध्ये लवकर इफेक्ट का होईल, कारण सबकॉन्शियस माइंड आपण मुलांचा लवकर चेंज करू शकतो. आणि त्यांच्या जसं आता बघा टीचर्स आपल्याला करेक्ट देतात, करेक्ट करताना लास्टचा पार्ट बघा हा कसा शार्प असतो, तसं मुलांच्या हँडरायटिंगमध्ये बिलकुल नको. अशी मुलं खूप ॲग्रेसिव्ह असतात. आपण लग्नामध्ये वगैरे गेलो जेवायला, तिथे त्याला पटलं नाही तो तिथेच जोरजोरात ओरडायला सुरुवात करेल. हा तर खूप मोठा प्रॉब्लेम आहे आजकालच्या मुलांचा, की बघत नाही की आपण सोशल स्थानावर आहोत, की कुठे जेवायला आलेलो आहोत, की डीमार्टला आहोत, की अजून कुठे आहोत. हे तिथे जोरजोरात जोरजोरात ओरडणं आईसमोर चालू होऊन जातं. काही काही मुलं तर आईबाबांवर हात पण उचलायला लागले आहेत. म्हणजे माझे काही क्लायंट्स आहेत असे जे मला असं सांगतात, पण त्यांना किती वाईट वाटत असेल. तर आपण याच्यावर काय करू शकतो, ॲस्ट्रॉलॉजिकली, न्यूमरॉलॉजिकली आणि ग्राफॉलॉजिकली म्हणजे हँडरायटिंगनी आपण मुलांचं सबकॉन्शियस माइंड चेंज करू शकतो. कसं करायचंय ते मी आता सांगितलं आहे तुम्हाला. तुम्ही त्यांचा एस आहे, टी लेटर आहे, एम लेटर आहे, एफ लेटर आहे, हे चार लेटर परफेक्टली जसे आपण शिकलेलो आहोत आपल्या याच्यामध्ये स्टेट बोर्डमध्ये तसेच त्यांनी लिहायला पाहिजे. अजून तुम्हाला याच्याबद्दल ग्राफॉलॉजीबद्दल डिटेल्स तुम्हाला शिकायचं असेल तर मी आता माझा ग्राफॉलॉजीचा कोर्स स्टार्ट करणारच आहे. तुम्ही नक्की WhatsApp करा दिलेल्या नंबरवर, तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. आणि अजून तुम्हाला कोणत्या टॉपिकवर माझ्याशी बोलायचं आहे किंवा मी कोणत्या टॉपिकवर अजून बोलायला पाहिजे ते मला कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ मॅक्झिमम आयांसोबत शेअर करा, बाबांसोबत शेअर करा, कारण बऱ्याचदा आई बाबा आजी हे बऱ्याच चुका करतात, तर सगळ्यांसोबत शेअर करा. म्हणजे तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये पण जे मुलं त्रास देत आहेत त्यांना, तुमच्या मित्रमैत्रिणींना त्यांचा त्रास होणार नाही आणि त्या त्रासातून बाहेर कसं निघावं याच्यासाठी मदत मिळेल. धन्यवाद.